हो बासट
काय बोलतो?
बोल ना अरे पण मी काय म्हणतो ऐक ना.
हा काय बोलतो बोल बा एकदा
ओ थंडी लागता काय हो? थंडी लागता? अरे ऐका मग.
<laughs> रॉंग असले वाटत.
अरे ऐका ऐका.
हा.
अरे टॅलेंटची आमच्या.
हम्म. जगभर चर्चा.
अरे टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा. नाही मोठेपणाचा वर. कुणी निंदा कुणी भिवंदा. अरे कुणी निंदा कुणी भिवंदा. कोकण आमचा गाव रे.
कोकण आमचं गाव
कुणी निंदा कोणी भिवंदा. कोकण आमचा गाव रे.
कोणी बी निंदा
कुणी निंदा कुणी भिवंदा. कोकण आमचा गाव रे.
कोणी बी निंदा कोणी बी वंदा कोकण आमचा ठावर. कोणी बी निंदा कोणी बी वंदा कोकण आमचा ठावर.
टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा. टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा. नाही मोठेपणाचा वर.
ए!
कोणी निंदा कोणी भिवंदा कोकण आमचा गाव रे.
ए कोणी बी निंदा कोणी बी वंदा कोकण आमचा ठावर.
कोणी निंदा कोणी भिवंदा आमचा गाव रे.
कोणी बी निंदा कोणी बी वंदा कोकण आमचा ठावर. कोणी बी निंदा कोणी बी वंदा कोकण कोणी बी वंदा कोकण आमचा गाव.
अरे
अरे कोणी बी निंदा कोणी बी वंदा कोकण आमचा गावर.
हा हा बासष्ट.
बोल एकसठ.
मी काय म्हणतो?
बोल.
महाराज आपले देव माणूस.
होय रे लय देव माणूस.
हम्म. पण मी काय म्हणतो?
बोल ना.
त्यांना मूल बाळ कोण नाही रे?
होय रे एवढे आपले राजा माणूस पण त्याच्या गादीला वारस नाही रे.
हम्म. मला धनपुत्र करून घेतील काय रे?
तुला?
हा.
<laughs> तुला धनपत्र करून घ्यायला काय राजाना सावरा कुत्रा चावलाय काय?
हे.
हे काय?
आणि हे तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे सांग मला.
तुझ्यात माझ्यात फरक?
हम्म.
अरे मी जर राजगादीवर बसलो तर राजकुमार वाटेन तरी.
मोठा. हं, मग वाटत तर नाही माझ्यासारखा सेम आहे.
मोठा काय? सेम आहे.
साईज तीच आहे.
साईज नाही चोर बॉडी आहे चोर बॉडी.
हा ते दिसतंय की नाही? ए राजे राजगादीवर बसणं आणि खात्या पित्या करता असणं याच्यात काय फरक आहे?
बोल.
हा?
काय फरक म्हणजे?
अरे हे बघ, जो गादीवर बसतो तो खाता पिता घरचा म्हणून नाही, शोभून दिसेल म्हणून नाही, तो जनतेचं पालन करणारा.
मग मग अच्छा.
हा, तर तोच राजगादीवर बसू शकतो.
अच्छा.
हा, चल मी काय म्हणतो, आता झालं, राजा यायला उशीर आहे.
मग?
अं, मी काय म्हणतो अं, एखादी लावणीवाली बोलव ना. टाइमपास हा जरा करमणूक होईल ना.
लावणीवाली? थांब माझ्या आहे ओळखीची येतो घेऊन मी थांब थांब येतोय
हा. हा बोलो बोलो हा बोलो जा जा तिकडेच राहू नका पटकन ये हं. आता खरी मजा आहे हं.
आले आले आले
वा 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 वा
काय चाललंय आम्ही इथे नसताना?
वा. शिकवला आणि शिकवला आणि थंडी उडाली.
थंडी उडाली ना?
मी तुम्हाला काय विचारतोय?
हा.
आपला पहारा कसा चाललाय?
महाराज प्रणाम असो.
महाराजांचे प्रणाम असो बोला महाराज हा.
सांगतो त्याचं उत्तर द्या. आपला पहारा कसा चाललाय?
पाडा
पाडा होय पाडा तुमचा ठेवलाय बांधून
पाडा आमचा ठेवलाय बांधून पाडी तुमची लावा सोडून. पाडा आमचा ठेवलाय बांधून, पाडी तुमची लावा सोडून.
पाडामचा ठेवलाय बाजून, पाडी तुमची नावा जोडून. पाडामचा ठेवलाय बाजून, पाडी तुमची नावा जोडून. शिपाई तुम्हाला मी पाडा विचारला नाही.
I, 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 I.
काय गरज
मग काय?
पहारा विचारला, पहारा.
पाडा होय एकदम
पाडा एकदम कडक.
हा.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
शिपाई, तुमची ड्युटी कुठे आहे?
ड्युटी
ड्युटी ड्युटी माझी ठेवले पेटून
ठेवले पेटून लाईट तुमची घाला
टाका घालून. ड्युटी तुमची ठेवले
ठेवले पेटून, लाईट तुमची ला
तुमची टाका घालून. ड्युटी आमची ठेवले पेटून, लाईट ड्युटी आमची ठेवले पेटून, लाईट टाका घालून.
शिपाई
हा घे.
शिपाई
अजून घे.
हैराण केला ना रे हैराण केला.
तुम्हाला मी तुमची ड्युटी विचारली, ड्युटी तुमची
अच्छा ड्युटी एकदम
ड्युटी कडक
ठीक आहे शिपाई.
हा.
राणी साहेबांना जा, रंगमालात जा आणि राणी साहेबांना राज दरबारात घेऊन या.
ठीक आहे महाराज.
एक चल, तू जातोस का मी जातो?
तू मी तू हा चल आपण दोघांनी जाऊया.
चल दोघांनी चल.
कशाला भांडण करायचं नाही.
चल. सोडून येतो तू सोडून ये.
या राणी सरकार या.
हा ये ना.
महाराज, राणी सरकार
तुम्ही निघा आता
ठीक आहे महाराज.
राणी सरकार.